नमस्कार सेवक मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेल्या मंडळाप्रती सेवकांचे कर्तव्य काय आणि सेवकांनी मंडळाच्या आणि या मार्गाच्या विकासाकरिता काय करायला पाहिजे यावर आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. सेवक मित्रांनो, मंडळ म्हणजे काय, मंडळ म्हणजे कोण यावर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये चर्चा केली. मंडळ म्हणजे कोणी एक व्यक्ती नाही किंवा कोणी पदाधिकारी म्हणजे मंडळ नाही, तर मंडळ म्हणजे मंडळाचे सर्व सभासद, सर्व सेवक म्हणजे मंडळ. आणि म्हणूनच मंडळाअंतर्गत सर्व सेवकांची जबाबदारी आहे की मंडळाची प्रगती कशी होईल, सेवकांकरिता सोयी सुविधा कशा होतील आणि त्याकरिता आपल्याला काय करता येईल याकडे लक्ष देणे ही प्रत्येक सेवकांची जबाबदारी आहे. आता 15 नोव्हेंबरनंतर सेवक संमेलनांना सुरुवात झाली आहे आणि सेवक संमेलनात मंडळाला उर्वरित रक्कम म्हणून देणगी दिली जाते. तर बऱ्याच सेवकांना वाटत असावा की पैसे आम्ही जमा करायचा, कार्यक्रम आम्ही करायचा आणि पैसे मंडळाला का बरं द्यायचे, आणि अशा बऱ्याच गोष्टी सेवक करत असतात. तर त्यांच्याकरिता हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे आणि या माध्यमातून त्यांचे विचार सुधारवण्याचे प्रयत्न केले जात आहे. सेवक मित्रांनो, सेवकांची एकता राहावी, सेवकांनी सेवकांच्या भल्याकरिता कार्य करावे, या मार्गाला चांगल्या दिशेने नेण्याकरिता आणि धार्मिक कार्याबरोबरच सामाजिक कार्य करण्याकरिता महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मंडळाची स्थापना केली. बाबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे मंडळाच्या वतीने नागपूर शहरात तसेच खेडोपाडी चर्चा बैठकी सुरू करण्यात आल्या आणि त्याप्रमाणे ह्या मार्गाचा प्रचार व प्रसार करण्याचे कार्य मंडळाद्वारे होऊ लागले. त्याचप्रमाणे सेवकांच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीकरिता सेवकांच्या आर्थिक सहकार्यातून निरनिराळ्या संस्था स्थापन करून त्याचा लाभ सेवकांना व समाजातील लोकांना मिळू लागला. बाबांनी सेवकांच्या मंडळाच्या माध्यमातून सेवकांच्या आणि समाजातील लोकांच्या भल्याकरिता फंड अनुदान सुरू केले होते. बाबांच्या शब्दावर सेवकांनी भरपूर आर्थिक सहकार्य केले. 17 ऑगस्ट 1984पर्यंत आपल्या प्रार्थनेतसुद्धा पाचवा नियम मानव मंदिर सजवण्याकरिता फंड अनुदान गोळा करणे असा होता. नंतर बाबांनी त्या नियमाऐवजी आपले कुटुंब मर्यादित ठेवणे हा नियम दिला आणि अंमलात आणायला सांगितले. म्हणजे विचार करा की फंड अनुदान गोळा करण्याला म्हणजे साध्या भाषेत दान देण्याला किती महत्त्व होता. सेवकांच्याच आर्थिक सहकार्यामुळे वेगवेगळ्या संस्था, मानव मंदिर, मौदा आश्रम तयार झाला आणि मंडळाच्या माध्यमातून आणखी बऱ्याच गोष्टी सेवकांकरिता तयार होणार आहेत. सेवक मित्रांनो, आपण शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकत असताना माझी शाळा माझा कॉलेज असे म्हणत असतो, पण ती शाळा किंवा कॉलेज आपल्या नावाने राहत नाही. पण आम्ही भवनात किंवा मौद्याला गेल्यावर आमचा भवन, आमचा आश्रम असे हक्कानं म्हणू शकतो, कारण हे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचा आहे. आणि मंडळ म्हणजे कोणी एक व्यक्ती नाही, तर मंडळ सर्व सभासदांचा आहे आणि म्हणूनच मंडळाला सर्व सभासदांना सर्व पैशाचा हिशोब द्यावा लागतो. म्हणून भवनाचा, मौदा आश्रमाचा, मंडळाच्या विकासाकरिता मंडळाच्या सर्व सभासदांनी, सर्व सेवकांनी वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करणे हे त्यांचे कर्तव्य आहे. सेवक मंडळाला सहकार्य कसा करू शकतो? तर सेवक मंडळाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करू शकतो. सेवकांच्या आर्थिक सहकार्यामुळे मंडळ बरेच कार्यक्रम आयोजित करत असतो आणि सेवकांकरिता सोयीसुविधा उपलब्ध करतो. आता तुम्ही विचार करा की तुम्ही मंडळाला किती आर्थिक सहकार्य करता.
एक वेळ आश्रम निधी, भवन निधी भरला, मंडळाचा सभासद झाला की आता काही करण्याची गरज नाही. मंडळ त्यांना हिशोब पाठवतो, त्यांच्याकरिता वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो, बरेच अधिकार देतो. म्हणून सेवक आपल्या कर्तव्याप्रती जागले पाहिजे. बऱ्याच सेवकांना माहीत नाही की दरवर्षी 100 रुपये वार्षिक वर्गणी भरावी लागते. आपल्या परिवारातील लोकांना मंडळाचे सभासद बनवा, त्यांनासुद्धा मंडळातील निवडणुकीत मत देण्याच्या अधिकाराशी जोडा आणि जसे जमेल त्या पद्धतीने मंडळाला आर्थिक सहकार्य करत चला. सेवक मित्रांनो, मंडळ ही एक बाबांनी बनवलेली व्यवस्था आहे आणि मंडळ सर्वांचा आहे. मंडळाच्या वतीने आपण चर्चा बैठक किंवा कार्यक्रम घेत असतो, तर कार्यक्रमाचा हिशोब आणि उर्वरित रक्कम मंडळाला देणे हे सर्वांनी आपले कर्तव्य समजले पाहिजे. आपण आपला पैसा आपल्याच घरी देत आहो असे समजले पाहिजे. सेवक आणखी कोण्या माध्यमातून मंडळाला सहकार्य करू शकतो? तर श्रमदानाच्या माध्यमातून आपण मंडळाला सहकार्य करू शकतो. मौदा आश्रमात 26 जानेवारीच्या पहिले बरेच कामं असतात, ते कामं करण्यास आपण मदत करू शकतो. स्वयंसेवा ग्रुपला जुळून स्वयंसेवा करून मंडळाला सहकार्य करू शकतो. एवढेच नाही तर सेवकांना मंडळाप्रती जागृत करून इतर कोण्या संस्थेत भटकणाऱ्या सेवकाला सत्य काय आहे, या मार्गाचा इतिहास, सेवकांचे हक्क अधिकार, बाबांचा आदेश त्यांना समजावून सांगून त्यांना मंडळाशी जोडणे हे सुद्धा मंडळाला सहकार्य करणे होईल. आणि हे सर्व सेवकांनी करायला पाहिजे. नवीन मार्गात येणाऱ्या व्यक्तीला सीधा आणि सरळ रस्ता दाखवा. मंडळाचे महत्त्व, कार्य तुम्ही स्वतः समजून इतरांना समजावून सांगा. या सर्व पद्धतीने तुम्ही मंडळाला सहकार्य करू शकता. सेवक मित्रांनो, मंडळाच्या माध्यमातून सेवकांकरिता कसा विकास झाला पाहिजे आणि माझं स्वप्न काय आहे यावर मी माझे विचार देतो. आम्ही मागच्या सप्टेंबर महिन्यात नाशिक जिल्ह्यात फिरायला गेलतो. त्या ठिकाणी सप्तशृंगी मंदिर, हरिहर किल्ला, त्र्यंबकेश्वर आणि तिकडून यायच्या भारी शेगाव असा आमचा 3 दिवसाचा दौरा होता. आम्ही तिकडून यायच्या भारी शेगावला उतरलो. त्या ठिकाणी गाड्या स्कॅन करून पार्क केल्या जात होत्या. गाड्याची व्यवस्थित पार्किंग व्यवस्था. नंतर त्या ठिकाणी मोफत आमची आंघोळीची आरामाची सुविधा. आंघोळ वगैरे करून आम्ही मंदिर परिसरात गेलो. त्या ठिकाणी धूळसुद्धा दिसणार नाही या पद्धतीची स्वच्छता. त्या ठिकाणी प्रत्येकाला शिस्तबद्ध पद्धतीने राहावे लागत होता, अशी शिस्त होती. चप्पल ठेवण्याकरिता व्यवस्थित सुविधा, फरशी पुसत मशिनी चालूच होत्या. त्या ठिकाणी मानवाने बनवलेल्या कलाकृतीचा, सुंदरतेचा आनंद घेत आम्ही जेवण करण्याकरिता निघालो. त्या ठिकाणी रोज हजारो लोक जेवण करतात. त्या ठिकाणी फिरत असताना असे लक्षात आले की हे सर्व श्री गजानन महाराज संस्थान या नावाची संस्था करत असते आणि त्या संस्थांद्वारे 42 प्रकारचे वेगवेगळे कार्य केले जाते, जसे दवाखाने, शाळा, मोठमोठे कॉलेज, भक्तनिवास यासारखे 42 कार्य त्या संस्थांद्वारे केले जाते. आणि हे सर्व पाहून त्या ठिकाणी माझ्या मनात फक्त एकच विचार येत होता की आपल्या मौद्यालासुद्धा अशाच प्रकारची सोयीसुविधा असावी, ज्यातून सेवकांनाच नाही तर समाजातील लोकांनासुद्धा त्याचा लाभ झाला पाहिजे.
आणि बाबांचे जे स्वप्न होते, बाबांनी ज्याकरिता परिश्रम केले ते सार्थक झाले पाहिजे. विचार करा, बाबांनी सेवकांच्या उन्नतीसाठी बँक, ग्राहक भंडार, दूध डेअऱ्या, दवाखाने खोलले आणि ते करण्याकरिता खूप परिश्रम केले. आणि त्यावेळेस सेवकांची संख्यासुद्धा खूप कमी होती. बाबांनी मंडळाची स्थापना केली तेव्हा जवळपास फक्त 230 कुटुंबाचे सेवक होते आणि आता हजारोच्या संख्येने त्यागी कुटुंब या मार्गात आहेत. तरी ह्या सर्व गोष्टी करण्याकरिता आपल्याला अडचण जात आहे. म्हणून सेवकांना समजण्याची गरज आहे की मंडळ आपलं आहे तर त्याच्या विकासाची जिम्मेदारीसुद्धा आपलीच आहे. सेगावला त्या संस्थानला देशभरातून करोडो रुपयाचा दान येते आणि आपल्या मंडळाला फक्त 3 ते 4 जिल्ह्यातून काही सेवकच दान करतात. तरी मंडळाच्या माध्यमातून सेवकांकरिता बरीच सोयीसुविधा केली जाते आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात मौद्याला सुद्धा बऱ्याच सुविधा होणार आहेत. फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेल्या मंडळाप्रती सेवकांचे कर्तव्य काय हे समजून मंडळाच्या विकासाकरिता सहकार्य करणे जरुरी आहे. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.